कोल्हापूर जिल्ह्यातील गुडाळ तालुका राधानगरी येथील SM foundation हे नेहमीच प्रत्येक वर्षी सामाजिक, शैक्षणिक व क्रीडा क्षेत्रामध्ये अग्रेसर असून तालुक्यामध्ये वेगवेगळे सामाजिक उपक्रम राबवून या फाउंडेशनचं राधानगरी तालुक्यात चांगलीच ओळख झाली आहे, असं प्रतिपादन शिवशंभो विकास सेवा संस्थेचे सचिव लक्ष्मण पाटील यांनी आपल्या मनोगतामध्ये व्यक्त केलं. येथील गुडाळेश्वर ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था गुडाळ या संस्थेचे चेअरमन व भोगावती कारखान्याचे संचालक अभिजित आनंदराव पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त कसबा तारळे येथील काका आठवले वसतिगृहात मुलांना वह्या, पेन वाटप करण्यात आलं. या कार्यक्रमाचं आयोजन SM foundation Gudal यांच्यातर्फे KDCC बँकेचे राधानगरी शाखेचे शाखाधिकारी संभाजी कांबळे यांनी केलं. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी लक्ष्मण पाटील होते. काका आठवले वसतिगृहात गेले कित्येक वर्ष गरीब विद्यार्थ्यांना मोफत राहण्याची व शिक्षणाची सोय केली जाते. या विद्यार्थ्यांना समाजातील दानशूर व्यक्तींकडून रोख रक्कम, धान्य, वह्या, पुस्तकं दिली जातात. म्हणून गुडाळ येथील सामाजिक कार्यकर्ते संभाजीराव कांबळे यांनी युवा नेते गुडाळेश्वर पतसंस्था चेअरमन अभिजित पाटील यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून वसतिगृहातील मुलांना वह्या, दप्तर, पेन वाटप, शालेय किट असे जवळजवळ 100 विद्यार्थ्यांना भेटवस्तू प्रदान केल्या. यावेळी वसतिगृहातील सर्व मुले, शिक्षक उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी गुडाळहून संभाजी कांबळे.